मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सर्वजण समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र ऐकतो आहोत. आजही आपल्या दररोजच्या प्रथेनुसार समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांना अभिवादन करूया आणि त्यांच्या चरित्राचा पुढचा परामर्श घेऊयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वासनामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. कोल्हापूरहून सर्व मंडळी परत आली. पुन्हा नित्याचं जीवन सुरू झालं. पण श्री महाराजांना गोंदवल्यामध्ये चैन पडेना. त्यांच्या वागण्यामध्ये असा फरक पडला की रात्रीच्या वेळी ते जास्त ध्यान करू लागले. तोंडाने सारखे रामाचे नामस्मरण चाललेले असे. जुने मित्र भेटले की तेवढ्यापुरती थट्टा मस्करी होई, परंतु त्यानंतर लगेच श्री महाराज अंतर्मुख होऊन बसत. वृद्ध आणि अनुभवी लिंगोपंतांच्या नजरेतून ही गोष्ट काही सुटली नाही. याचं लग्न करून द्यावं म्हणजे हा आपोआप घरी रमू लागेल असा व्यवहारी विचार पंतांनी रावजींच्या म्हणजेच महाराजांच्या पिताश्रींसमोर मांडला. रावजींना आणि गीताबाईंना दोघांनाही पंतांचा विचार पसंत पडला आणि सर्वांनी मिळून श्री महाराजांचं लग्न करून टाकण्याचं निश्चित केलं. श्री महाराजांना दहावं वर्ष संपून नुकतंच अकरावं वर्ष लागलं होतं. नवव्या वर्षापासूनच त्यांना मुली सांगून येत होत्या. नातवाचं लग्न करण्याचा पंतांचा मानस आहे असं कळताच आणखी काही मुली सांगून येऊ लागल्या.
गोंदवल्याहून आठ दहा कोसांवर खातवळ म्हणून एक गाव आहे. तिथे संभाजी मल्हार गोडसे या नावाचे एक चांगले सज्जन, श्रीमंत व लोकप्रिय प्रतिष्ठित गृहस्थ कुलकर्णी म्हणून असत. त्यांच्या कुटुंबाचं नाव भागीरथी. त्यांना एक सुंदर, सुशील व अतिसमजूतदार मुलगी होती. बरेच दिवसांपासून श्री संभाजी पंतांचं लक्ष श्री महाराजांकडे होतं. आपल्या आठ नऊ वर्षाच्या मुलीला बरोबर घेऊन ते गोंदवल्यास पंतांच्याकडे आले. ते दोघे बोलत बसले असता श्री महाराज तिथे आले. ती सुंदर जोडी पाहून पंतांना आनंद झाला आणि त्यांनी संभाजी पंतांना होकार दिला. दोन्ही बाजूंनी तयारी होऊन एका चांगल्या मुहूर्तावर श्री महाराजांचं लग्न झालं. या लग्नाचं वैशिष्ट्य असं की पंतांच्या हातचं शेवटचं आणि संभाजी पंतांकडचं हे पहिलं कार्य असल्यामुळे आणि दोन्हीकडची मंडळी सज्जन, श्रीमंत व हौशी असल्यामुळे गोंदवल्यामध्ये आठ दिवस जणू काही मोठा उत्सव चालला होता. दररोज सात आठशे पानं जेवून उठत असत असतील. लग्न समारंभ आटोपल्यावर पंत स्वतः नवीन जोडप्याला घेऊन पंढरीला गेले. त्यांची ही शेवटचीच वारी होती व याची जाणीव त्यांना असल्यामुळे त्यांनी मनापासून श्री पांडुरंगाची प्रार्थना केली आणि श्री महाराजांना कुटुंबासह त्यांच्या पायावर व पदरात घातलं. पंतांची प्रकृती हळूहळू क्षीण होत चालली होती, पण या लग्नानंतर मात्र ते जाण्याची भाषा बोलू लागले. तेवढ्यात श्री महाराजांची आजी राधाबाई थोडासा ताप घेऊन निवर्तली आणि तिच्यानंतर चार महिन्यांनीच पंतांनी देह ठेवला. पंत गेल्यावर सबंध जिल्ह्यातले लोक हळहळले. गेली पन्नास साठ वर्ष पंत गोंदवल्याचं भूषण बनून राहिले होते. कित्येक लोकांना त्यांनी अन्नाला लावलं होतं. कित्येकांना पैशा अडक्याची मदत त्यांनी केली होती. मृत्यूसमयी त्यांचं वय सुमारे पंच्याऐंशी वर्षाचं होतं, तरी लोकांना अजून ते तरुण असावेत असंच वाटे. श्री महाराजांच्या जीवनाच्या दृष्टीने पंतांना विशेष महत्त्व आहे. ज्या आदर्श प्रपंचाचं वर्णन श्री महाराज नेहमी करीत तसा संसार पंतांचा होता हे निश्चित होय. अशा आदर्श संसारामध्ये अध्यात्मदृष्ट्या अत्यंत निरोगी वातावरण असते. त्या वातावरणामध्ये श्री महाराजांची पहिली अकरा वर्ष गेली.
लिंगोपंतांच्या वागण्याचा श्री महाराजांवर परिणाम झाला यात काही शंका नाही. पुष्कळ लोक जेवायला घालावे अशी हौस असणं, सहवासाला पुष्कळ मंडळी ठेवणं, पुष्कळ लोकांना पैसे देणं व ते परत न आले तरी खंत न बाळगणं, प्रपंचामध्ये दक्षतेने व आपले वजन ठेवून वागणं, कोणाचं अंतःकरण न दुखवणं आणि भगवंताला कधी न विसरणं इत्यादी महत्त्वाचे गुण लिंगोपंतांपासून अनुवंशिकतेनं श्री महाराजांच्या ठिकाणी आले आणि ते सगळे परमावधीला पोहोचले. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण आपल्या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवरून क्रमशः बघत आहोत. यापूर्वी या चॅनलवरनं समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची प्रवचनं आपण सलग तीन वर्ष प्रसारित केलेली आहेत. आणखीनही पुढे जसा जसा वेळ मिळेल, तांत्रिक सहकार्य मिळेल तशी तशी ती आपण प्रसारित करणारच आहोत. परंतु या दोन हजार चोवीसच्या नवीन वर्षाच्या सुरुवातीपासनं आपण महाराजांचं चरित्र क्रमशः प्रसारित करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सर्वांनी दररोज श्री महाराजांच्या चरित्राचा भाग आपल्या या गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलवर ऐकावा. आपण क्रमशः श्री महाराजांचं चरित्र समजावून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. श्री महाराजांच्या चरणी पुन्हा एकदा वंदन करूया. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. श्रीराम समर्थ, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला.